आळंदीच्या विकासासाठी शिवाजीराव आढळराव पाटलांकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे?
आळंदीच्या विकासाबाबत सांगायचं झालं तर आळंदीचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. परंतु मला प्रथमतः प्राधान्याने हे सांगायचं की आपला भारत देश हा महासत्तेकडे वाटचाल करतो आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला महासत्ताच्या वाटचाल करत असताना पंतप्रधान कोण असावा? खरं तर आता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं काम आपला देश पुढे नेण्याचं काम करतायत. मग अजितदादा पवारच्या अजितदादा पवारांच्या माध्यमातून आढळराव पाटील ह्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती म्हणजे घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतात. खऱ्या अर्थानं अजितदादांचे हात बळकट होणार आहेत. म्हणून निश्चितपणानं आढळराव पाटलांच्या माध्यमातून खेड तालुक्याचा विकास या ठिकाणी कशा पद्धतीने करून घ्यायचा हे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही करून घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि खासदार शिवाजीदादा आढळराव शंभर.